कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अखेर आज कळंबा तलाव पूर्ण क्षमतेने भरला असून कळंबा तलाव सांडव्यावरून वाहू लागलाय. कळंबा तलावाची पाणी पातळी मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात वाढली असून कळंबा तलावाच्या सांडव्यावरून पाणी वाहत आहेच, शिवाय पूर्वेकडील असणाऱ्या बर्ग्यावरून देखील पाणी मोठ्या प्रमाणात वाहू लागले. यामुळे जयंती नाल्याच्या पात्रामध्ये पाण्याचा प्रवाह वाढला असून कोल्हापुरातील शाहूपुरीतील कुंभार गल्ली, सुतारवाडा या ठिकाणी पाणी आलं आहे. यामुळे कोल्हापूर शहरातील नागरिकांनी आता सतर्क राहणं गरजेचं बनलं आहे. कळंबा तलाव प्रवाहित झाला असून कळंबा तलावातील पाणी सांडव्यावरून पडतानाचे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.